मित्रांनो, तयारी वगैरे झालेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. आता चाललो आहे खालच्या घरात, म्हणजे उद्या विसर्जन होणार आहे बाप्पा.
बाकीच्यांचं काय काही जरा हे पाठ ठेव. विकास तू ये. बाकीच्यांचं का तुझ्या.
मित्रांनो, आज आहे दिवस सहावा आपल्या बाप्पाचा. आता उठलो आहे. आज आहे ओवसा आपला पहिला. तर तयारी वियारी चालू आहे आपली. आता आंघोळ करतो, फ्रेश बिश होतो आणि भेटतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज दिवस सहावा आहे. आता फ्रेश विश झालेलो आहे मी. आज आपला पहिला ओवसा आहे, सांगितलेलं मी. फ्रेश वगैरे झालेलो आहे. दहा साडेदहाला भटजी येतील, तेव्हा जायचं आहे आपल्याला खालच्या घरामध्ये. आपल्याकडे नसतो, खालती खालच्या घरात गौरी असते. तर बघू आपण पूजा वगैरे करू बाप्पाची आणि तयारी तयारी करू. मित्रांनो, तयारी वगैरे झालेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. आता चाललो आहे खालच्या घरात ओवसाला. ओवसा हा सहाव्या दिवशी असतो आपला आणि सातव्या दिवशी आपला उद्या म्हणजे उद्या विसर्जन होणार आहे बाप्पा. तर बघू ओवशाचं कसं काय असतं. फर्स्ट टाईम आहे, दाखवतो तुम्हाला सर्व. सहा पाच सहा प्रकारची फळं लागतात मित्रांनो आपल्याला. इकडे सूप आहे, सूप आणून ठेवलेले आहे. इकडे पाच प्रकारचे पानं आहेत, ते पण लागतात. तयारी चालू आहे मित्रांनो इथे. आणि वातावरण आज आज बघा कसं वातावरण आहे. पाऊस पडून गेला आहे सकाळीच.
जावा ते सगळं घेऊन जा भटाला जा. अरे बा पाय गेला माझा कर्मात नाचून नाचून. तुम्ही जावा सगळं घेऊन काय ते करा.
बोलला काय मग भटजी बोलतो असा म्हणतो. आपला काम आपण आधी करायचं.
तू अगोदर
हे चल, तुम्ही तुझी ओटी भरली, चला चला चला, त्यांची ओटी भरा.
हे पकडून
बाकीचं बोलायला आम्हाला वेळ नाही. असं चालतच नाही हा. विकास तुका सांगतो
या.
काही चालत नाही.
हो.
दुसरे दोन वर्ष करू येईल असं. तासभर आहे बसा, आमका आता आज वेळ हा.
राहून दे. पहिले बघ तो बड- बडबड करायची.
बसा. असं असं असतं, एक तास बसलोय मी इथे.
तुम्ही अगोदर त्यांना बरोबर सांगितलंच नाही मला.
तू अगोदर
आता त्यांनी फोन केला मला तो की तयारी झाली, लवकर या म्हणून. आजच्या दिवसात मुळीच चालणार नाही असल्या गोष्टी.
नाही चालत.
हा.
ती सकाळपासून
एक ब्राह्मण किती जणांबरोबर फिरणार? संध्याकाळी चार वाजता मला हे सगळ्या गोष्टी करीपर्यंत लोकांच्या. चला, चला, तुम्ही फोन नाही केला असं तर मी ते केले असेल, इथे आलो त्यात काय?
हॅलो,
त्या सुनीलला कळायला नको.
जाताना आमच्या गुरुजी तांदूळ इतर पूजा तांदूळ गेले.
दिवसातून दहा दहा फोन.
एक मिनिट. ते लक्ष लक्षात येत नाही.
उदयला दे, उदयला दे.
नाही, मी येणार ना ते.
ओळखले नाही ते घेत नाही.
नाही नाही ओळखले नाही.
बोलले म्हणून. ज्याला माहिती नाही त्याला काय करणार? अरे ओळखले नाही, ओळखले नाही, त्या हातात द्यायचं नाही. हा? तुम्ही कळणार कसं की ओळखले की नाही?
आपण सांगायचं.
अरे पण विलास,
अरे बाबा तू बरोबर जा.
मोठं म्हणून देव काय? मोठं म्हणून सिनियर म्हणून देव काय? आता ह्यो सिनियर नाही ओळखलं तरी देव करतो ना.
कोण आहे?
हा? मानतला का असं म्हणतो मी म्हणते बघ.
पाया पडा पण नाही काय माहिती आहे, पाटावर ठेवा.
पाटावर ठेवा.
तेव्हा देवाच्या इकडे हातात बरोबर आहे.
हातात देऊन
हा, त्यांच्या पाया खाली ठेवा.
पाटावर ठेवायचं हे तिथे ठेवा आणि ह्याच्या पाया पड.
आणि पाया पडा. पाटावर ठेव, पाटावर ठेव.
तिथे ठेव, तिथे ठेव.
ठेवलं चालेल.
ठेव ठेव आणि विकास
पाया पडून पाया पडून घे.
मित्रांनो, ओवसा घेऊन चाललोय. आता पाच घर फिरावं लागणार.
लोकांना काय करायचं?
आता काहीच नाही, आता वाटतच नाही की बाबा होत आहे की नाही.
काय करणार?
सगळ्या न्यू जनरेशन ना मागून.
हम्म, आता न्यू जनरेशन पुढे उद्या ते हे होणार आहे की नाही ते पण माहिती नाही.
हो, खरं.
संपलं हे इथपर्यंत मला वाटतं.
काय प्रॉब्लेम?
एक साथ चला ना.
नाही, तो पाठीच पाहिजे.
अरे काय नाही, असं काय नाही, म्हणजे आता- आता-
पाठी पाठी रा.
आता आता फोटो काढा. हा, काय सिद्धू, तू जरा पुढे तर.
दुसरा पण पाडक्या घेतला, दुसरा पण घ्या.
तिकडून पाय पडायचा.
नाही, तिकडून करा. हळद कुंकू घाल ना तू, गणपतीला पण घाल आणि तिथे पण घाल.
मी पण
हा, तू सांग. हा, ठेवा.
या, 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 या गौरी.
जाऊ दे.
आता उचलायचं आहे सगळ्यांना.
आता देवीकडे.
देवीकडे.
देवीकडे फिरू.
जायचंय वाटतं खाली, खाली जायचंय वाटतं आता. मित्रांनो, पाच घरं झालेली आहेत आपली फायनली. हे लास्ट घर आहे.
जायला लागणार.
मित्रांनो, फायनली आपल्या घरी आलोय.
मला काय अनुभव नाही काका.
ते इथे ओसा ठेवून
काकांना अनुभव आहे.
परत त्या खालच्या घरात जायचं आहे. मित्रांनो, वाजले चार तीस. आता आपण चाललो ओसा घेऊन आपल्या वेतोबा मंदिरात, कारण मंदिरात पण जावं लागतं ओसा घेऊन. भेटू आपण. हे रिक्षाने येणार आहेत आणि आपण काका आणि मी चालत जाणार आहे. मित्रांनो, मंदिरात आलो आहे आपण ओसा घेऊन. मित्रांनो, आपण आलो आहे घरी. आत्ताच जस्ट घरी आलो. सातेरी मंदिरात गेलेलो, वेतोबाच्या मंदिरात गेलेलो, ओसा ठेवून आलो आता खालच्या घरात. आता हा ब्लॉग इकडेच एंड करतोय आजचा. भेटू आपण लवकरच.